शाहरुख भाई नमस्ते.
नमस्कार दादा.
कितने आज दावन पे अपने?
आज जोड्या होत्या आपल्याकडे, चार पाच जोड्या होत्या.
4-5 जोड्या होत्या का?
चार पाच जोड्या होती, दोन जोड्या दिल्या, दोन राहिले.
दोन गेल्या सकाळमध्ये.
हा, दोन राहिले.
तर याची काय, या जोडीची काय किंमत लावली तुम्ही?
1,71, 1,71,000 रुपये मागितली ना.
1,71,000. मागितली का हिला कोणी सकाळपासून? कितीपर्यंत?
1,21,000ला मागू राहिले.
1,21,000ला मागितली गेलेली. फायनल अपेक्षा किती आहे तुमची? फायनल अपेक्षा 1,41ला देऊन देणार आहे.
41ला दूध टाकू. 1,41ला दूध टाकू.
मित्रांनो बघू शकता, मोठ्या मापाची आहे, 6-6 दात आहे आणि फुल मोठ्या मापाची आहे.
सहा सहा दहा ते फुल मोठा माप आहे.
खांदा वगैरे तर आपण बघू शकता, क्वालिटी छान आहे. बघा, तुम्हाला मागून पुढून दाखवतो थोडीशी.
पाना पाना एकदम तेरी पीठ बचेड आहे ते.
छान आहे, एकच नंबर क्वालिटी आहे मित्रांनो,
क्वालिटी
छान आहे, टॉप क्वालिटी आहे.
फुल गॅरंटेड आहे. फुल मोठा माप.
1,41,000 ते फायनल सांगतायत, 1,41,000ला देऊन टाकणार आहेत. बरं का मित्रांनो, ब्लॅक कलरमध्ये आलेली आहे, उंच पूर्ण आहे, टॉप आहे, मस्त दिसायला सुंदर जोडी आहे, उंच पूर्ण मापाची आहे. दाताला कशी आहे शाहरुख भाई?
करदात करू आहे.
करदात करून राहिले का? काय सांगायचं काय हिचे?
1,31, 1,31.
1,31. हिला पण मागितली का कोणी?
हा मांगूर आहे.
मागून राहिले का?
1,5ला मांगूर आहे.
एक पाचला मागून राहिले. मित्रांनो, 1.5ला मागितली गेलेली आहे. छान अशी क्वालिटी, करदात करून राहिले, ब्लॅक कलरमध्ये. जर तुम्हाला घ्यायची असेल तर स्क्रीनवर नंबर दिलेला आहे शाहरुख म्हणून, त्या नंबरवर आपण संपर्क करून घेऊ शकता. बुराट शेठ यांची दावणीतली ही जोडी आहे, तर छान क्वालिटी आहे. तर आपण बघू शकता, मोठ्या मापाची, उंच पूर्ण आहे आणि देखणी आणि रुबाबदार आहे मित्रांनो. ब्लॅक कलरमध्ये जर तुम्हाला घ्यायची असेल, पूर्ण गॅरंटी राहणार आहे, कामाची संपूर्ण गॅरंटी राहणार, फुल गॅरंटी राहणार आहे मित्रांनो.
बैल फुल गॅरंटेड बैल आहे. फुल पूर्ण कामाची गॅरंटी, मार्क्या बशाची फुल गॅरंटी.
आपण बघू शकता, मार्के बशाचे स्वतः ते जबाबदार राहणार आहेत, पूर्ण गॅरंटी आहे, कामाची संपूर्ण गॅरंटी या ठिकाणी राहणार आहे मित्रांनो. बोला सेठ. नमस्ते नमस्ते. हां, मग काढतोय ना आता, व्हिडिओ चालू आहे ना. हो, व्हिडिओ चालू झालेला आहे. बुरा शेठ यांची तुम्हाला दर्शन झालेलं आहे. बुरा शेठ या आजच्या बाजाराला आलेले, मागच्या बाजाराला पण आलेले होते, पण मध्ये ते गायब होते. तब्येतीमुळे ते जास्त येत नाही, पण आज आलेले आहेत. तर जर तुम्हाला यांच्या दावणीवर यायचं असेल, चाळीसगाव बैल बाजारमध्ये कृषी उत्पन्न बाजार समिती त्याच्या आत यांची दावण असते बुरा शेठ म्हणून. तर तुम्हाला बैल खरेदी करायचे असतील किंवा बदलीचे व्यवहार करायचे असतील मित्रांनो, तर आपण येऊ शकतात आणि व्यवहार या ठिकाणी होत असतो आणि टॉप क्वालिटीचे त्यांच्याकडे असतात आणि कमी जास्त करून व्यवहार होत असतो नेहमी. तर त्यांचा नंबर दिलेला आहे मित्रांनो, तर त्या नंबरवर आपण संपर्क करून घेऊ शकतात. शाहरुख भाई, इसके दोघं करदात करून राहिले का? कामाची संपूर्ण गॅरंटी राहणार.
75,000.
75, बरं, 75,000ला फायनल फायनल देऊन टाकणार आहे मित्रांनो.
कामाची मार्क्या बशाची फुल गॅरंटी आहे. फायनल देऊन टाकू. फायनल फायनल.
बघू शकता, 75,000ला.
करदात करू राहिले, एकदम कवळे बैल आहे.
छान आहे. दाताला कशी आहे?
करणार.
करदात आहे का? करदात आहे मित्रांनो, चांगल्या क्वालिटीची आहे. आपलं बघू शकता, एकच नंबर आहे. आणि 75 ते फायनल सांगतायत, तर 75मध्ये ते देऊन टाकणार आहेत मित्रांनो. बरं, ती जोडी?
हा सिंगल.
हा सिंगल आहे का? दाताला पूर्ण आहे का अभि?
दाताला 6,000.
सहा दात आहे का? आणि सांगायची काय याची?
याची सांगायचे 35, 31,000ला देऊन टाकू.
35,000, 31,000पर्यंत देऊन टाकणार आहे.
गाडा वक्कलला कर.
बघा मित्रांनो, 31,000पर्यंत देऊन टाकणार आहे. चांगला आहे, उंच पुरा आहे, मस्त आहे.
हा बावीस हजार
आपण सिंगल आहे का?
22,000.
22,000ला, फक्त 22,000ला.
22,000. दोनच दात आहे.
दोनच दाती, 22,000ला.
दोनच दात.
कामाला चालू आहे सध्या पूर्ण. बघा मित्रांनो, दोनच दाती, 22,000 सांगतायत.
हा वीस हजारला
छान आहे.
आधा दे, वीस हजारला देऊन टाकू.
हा आदत 20,000ला. बघा मित्रांनो, आदत आहे 20,000ला.
आधा दे, वीस हजारला देऊन टाकू.
बघू शकता आपण, चांगली क्वालिटी आहे, 20,000ला.
बोला.
म्हणजे बुरा सेठ यांची दावणीला जर तुम्ही आले तर फार कमी किमतीत तुम्हाला व्यवहार घडून येऊ शकतो मित्रांनो. जर तुम्हाला व्यवहार करायचे असेल तर फार कमी किमतीमध्ये तुम्हाला या ठिकाणी व्यवहार होत असतो मित्रांनो. तुमच्याकडे बदलीचे व्यवहार पण होत असतात?
बदलीचे होते, सगळे होते आपल्याकडे.
सगळं होतात.
या एक गोरा दिला आता.
हा एक गोरा दिला का? कितीमध्ये दिला?
21,000ला.
21,000ला दिला फक्त. बघा मित्रांनो, 31,000ला व्यवहार झालेला आहे. तर टॉप क्वालिटीचा होता. हो, बघा, एकदम करंट वासरू होतं. बघा बघा, किती करंट वासरू आहे. तर याचा व्यवहार झालेला आहे. 22,000 सांगतायत, 22,000ला याचा व्यवहार झालेला आहे. तर अशा पद्धतीचे व्यवहार या ठिकाणी होत असतात. तर जर तुम्हाला या ठिकाणी यायचे असेल, चाळीसगाव बैल बाजारामध्ये व्हिजिट करायची असेल तर बुरा शेठ म्हणून यांची दावण नेहमी असते या ठिकाणी. आणि स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, त्यांच्याकडे बदलीचे व्यवहार पण होतात. आणि चांगल्या क्वालिटीचे बैल जर कमी किमतीत जर तुम्हाला खरेदी करायचे असतील तर आपण या ठिकाणी व्हिजिट देऊ शकता मित्रांनो. स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, नंबर देतो आपण.
बोला. 95, माझं नाव शाहरुख खान, मोबाईल नंबर 95189098.
शाहरुख. तर नंबर दिलेला आहे मित्रांनो, तुम्हाला स्क्रीनवर पण दिसेल, त्या नंबरवर आपण संपर्क करून घेऊ शकता मित्रांनो.